नमस्कार, गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. आपण एका सुंदर रंगीबेरंगी जगात राहतो, हो की नाही? चला मग आपण या जगाचा एकत्र मिळून शोध घेऊया. We live in a beautiful, colourful world. Come explore it with us. Our colourful world. आपलं रंगीबेरंगी जग. ही गोष्ट लिहिली आहे काश्मीरा सरोडे यांनी. चित्र काढली आहेत त्यांनीच. मराठी अनुवाद केला आहे सुश्रुत कुलकर्णी यांनी. गोष्ट प्रकाशित केली आहे प्रथम बुक्स आणि स्टोरी विवर कम्युनिटी यांनी. Licensed under CC BY 4.0 licence. ह्या गोष्टीची वाचन पातळी आहे 1. रेड, लाल. लाल लेडीबर्ड म्हणजेच सोनकिडा. ब्ल्यू, निळा. अटलांटिक ब्ल्यू टँग, याला म्हणतात अटलांटिक ब्ल्यू टँग. या माशाचं नाव आहे ते. ग्रीन, हिरवा. अ ग्रीन कॅमेलियन, हिरवा सरडा. हा रंग बदलतो सुद्धा. येलो म्हणजेच पिवळा. हा आहे pit viper, a yellow pit viper म्हणजेच चापडा साप. पर्पल, जांभळा. हा कोण आहे? Purple emperor butterfly. हे आहे पर्पल एम्परर फुलपाखरू. पिंक, गुलाबी. हे काय आहे? हे आहे पिंक कलरचं फ्लॅमिंगो म्हणजेच गुलाबी रोहित पक्षी. ब्राऊन, तपकिरी. ही आहे तपकिरी रंगाची खार. Brown squirrel, also known as palm squirrel. Black, काळा. इथे खूप सारे कावळे दिसत आहेत. यांना डोमकावळा असं सुद्धा म्हणतात, म्हणजेच जंगल क्रो. व्हाईट, पांढरा. चित्रामध्ये बेअर दिसतंय, पोलार बेअर. याला मराठीत म्हटलं जातं ध्रुवीय अस्वल.
इथे सगळ्या प्राण्यांची आणि जे काही इथे किटाणू वगैरे आले आहेत स्टोरीमध्ये त्या सगळ्यांची चित्र आणि त्यांच्या मराठी आणि इंग्रजी नावांसकट आलेली आहेत. तुम्ही याचा नक्की वाचन करा.